हाय गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आजचा दिवस खूप खास स्पेशल आहे, कारण आज आपल्या गोड विभाचा बर्थडे आहे आणि आज विभासाठी खास सरप्राईज गिफ्ट आणि भरपूर दिवसभर काय केलं हे पूर्ण केक कटिंगपासून गोड आठवणीपर्यंत सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
मम्मी मम्मी काय तुला? हम्म. हा. काय? काय? मम्मी.
रात्री बापलेकीच्या खूप गप्पा रंगल्या होत्या. बापलेकीची मस्ती वगैरे खूप चालली होती रात्री. आणि हे सगळं झाल्यानंतर पप्पांचं ॲडव्हान्समध्ये हॅपी बर्थडे, तिथूनच तिचा दिवस चालू झाला.
काय काय?
सकाळी उठल्यानंतर शॉवर वगैरे घेतला, कारण रोज आम्ही एक तास तिला गार्डनमध्ये घेऊन जात असते. सकाळी सकाळी छान वाटतं. तर त्यानंतर दिवसभर काही शूट घेता आलं नाही, कारण बरेच कामं होते घरातले, सगळे कामं आटपले आणि माझं आवरलं. आणि मला खरं वाटलं नाही कारण हे लवकर येतील, पण हिच्या बर्थडेमुळे हे तरी 5 वाजता आले होते, लवकरच आले होते. आणि तिथून त्यांना चहा वगैरे देऊन नाश्ता करेपर्यंत उशीर झाला, तरी पण आम्ही दोघी शिवमंदिरामध्ये गेलो, देवाचे आशीर्वाद घेतले. तिथून माघारी आल्यानंतर थोडंसं एक पाऊण तासभर तिला खाली गार्डनमध्ये खेळायला घेऊन गेले.
काय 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 काय? Day, happy birthday, happy birthday to you.
तिथून आल्यानंतर घरी आल्यानंतर थोडासा आराम केला, birthday vibe enjoy केले, म्हणजे फ्रॉक वगैरे घातला तिला. तिथे पण बडबड बडबड चालू होती. नंतर सगळं काढलं आणि बाहेर केक वगैरे आणण्यासाठी गेलो. मग थोडंसं बाहेरच खायचं ठरवलं. तर इथे कशी टेबलवर बसून सांडते, तिने मटन सूप होतं, चिकन सूप, ते पिली, सगळं सांडलं. इतका राडा राडा करते.
बस ह्याच्यावर.
तिथून नंतर आम्ही केक घेण्यासाठी गेलो, केक वगैरे घेऊन आलो आणि उशीर झाला होता.
विभा, विभू
तिची फ्रेंड येत, दीदी, विभूची फ्रेंड आली दीदी, तिचा व्हिडिओ घेतला होता गिफ्ट देताना, पण तो कसं काय काय माहिती कट झाला.
आधीच कट करायला लागली.
आणि त्यानंतर आम्ही थोडंसं आवरलं, फुगे पण राहिले, डेकोरेशन केलं. तेवढ्यात दीदी आली. मग दीदी, ती दीदीची फॅमिली आणि आम्ही बर्थडे सेलिब्रेट केला.
ते कट कर ना आधी, कट कर कर.
त्यानंतर
नाही.
मस्त दिवसभराच्या गोड गोड आठवणी केल्या. हे गिफ्ट पप्पानी, म्हणजे जर वेळेस बड्डेसाठी गेल्या वर्षी चेन घेतली होती, ह्यावेळेस हे ह्याच्यामध्ये इन्व्हेस्ट केली पप्पानी. तर आजचा ब्लॉग इथे संपवते. आजचा दिवस खूप गोड आठवणीने भरलेला होता. तर जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.